नाश्त्यासाठी असो की रात्रीच्या हलक्या फुलक्या जेवणासाठी, वेगवेगळ्या प्रकारची कुरकुरीत टेस्टी घावणं किंवा धिरडी सगळ्यांनाच आवडतात. आज मी तुम्हाला अगदी झटपट होणारा एक पौष्टिक घावनाचा प्रकार दाखवणार आहे. चला बघूया कसं करायचं. नमस्कार, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. हे बघा, फक्त एवढ्या साहित्यात चविष्ट घावणं 10-15 मिनिटात तयार होतात. एक वाटी तांदूळ पिठी घेऊ, मीठ घालू, हळूहळू थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊ. आधीच एकदम खूप पाणी घातलं तर पिठात गुठळ्या तयार होतात, त्यामुळे पीठ पूर्ण मिक्स होईपर्यंत थोडं थोडंच पाणी घालायचं. ही घावणं करण्यासाठी कोणत्याही तांदूळाची पिठी वापरली तरी चालू शकतं. आंबेमोहोर, बासमती अशा सुवासिक तांदूळाची घावणं छानच लागतात, पण अगदी साध्या जाड्या तांदूळाचाही वापर करायला हरकत नाही. इंद्रायणीसारखा मऊसर भात होणारा तांदूळ वापरला तर घावणंही क्रिस्पी न होता मऊसर होतात. हे बघा, तांदूळ पिठी पाण्यात छान मिक्स झाली आहे. चमच्यावर अगदी पातळ कोट राहिलाय, इतकं आपण पीठ पातळ ठेवलंय. आता बाकी तयारी होईपर्यंत पीठ झाकून ठेवू. कमी तिखट मिरची अशी मधून चिरून घेऊन जास्तीत जास्त बारीक चिरू, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान लागतो. लहान मुलं जर ही घावणं खाणार असतील तर यात मिरची घालूच नका किंवा काढून टाकता येईल अशा मोठ्या आकारात चिरून वापरा. कोथिंबीरही चिरून घेऊ. आपण पीठ भिजवून 10-15 मिनिटं झाली आहेत. हे बघा, ही एक मध्यम आकाराची काकडी मी बारीक किसून घेतली आहे, ती आपण पिठात घालू. बारीक चिरलेली मिरची आणि थोडंसं जिरं घालू. कोथिंबीर घालून मिक्स करू. काही काही तांदूळाची पिठी खूप फुगते. जर पिठी फुगून पीठ घट्ट झालं असेल तर यावेळी थोडंसं पाणी घालून सारखं करून घ्या. कास्ट आयर्नचा तवा मी आधीच तापायला ठेवला होता. आधी त्यावर असं पाणी शिंपडून घेऊ. कांदा वापरून तव्याला नीट तेल लावून घेऊ. कास्ट आयर्नच्या तव्याला तेल लावण्यासाठी असा कांदा वापरणं खूप सोयीचं होतं. घावन घालण्यापूर्वी पीठ एकदा असं परत ढवळून घ्यायचं, म्हणजे खाली बसलेलं घट्टसर पीठ आणि वरचं पातळ पीठ एकत्र होऊन पीठ छान एकसारखं होतं. घावन असं बाहेरून आत घालायचं. हा तवा मध्यभागी किंचित खोल असल्यामुळे पीठ आतपर्यंत आपोआप पसरतं. पिठाला लगेच हलकी जाळी पडायला सुरुवात झाली आहे. आता यावर झाकण ठेवून घावन होऊ देऊया. हे असं बाजूनी पाणी पडायला सुरुवात झाली की झाकण अलगद काढू. त्यातलं पाणी तव्यावर अजिबात पडू द्यायचं नाही. आता बाजूनी तेल सोडून घेऊ.
हा खूप वर्ष वापरात असलेला छान सीझन झालेला कास्ट आयर्नचा तवा आहे. यामुळे यावरचं घावन असं सहज सुटून येतं. आता घावन उलटवल्यावर परत थोडंसं तेल घालून याही बाजूनी घावन छान होऊ देऊया. यात आपण काकडी घातली आहे. काकडीतल्या ओलाव्यामुळे घावन क्रिस्पी व्हायला थोडा वेळ लागतो. यामुळे हे घावन करताना अजिबात घाई न करता असे एकावेळी 2 तवे वापरायचे. त्यामुळे एकावेळी पटापट घावणं तयार होतात. अशा छान सीझन झालेल्या तव्यांवर फार जास्त तेलही वापरायला लागत नाही. हे बघा, अगदी काही वेळात आपली काकडीची खमंग कुरकुरीत घावणं तयार आहेत. कोणतीही चटणी लोणच्याबरोबर किंवा नुसतीही खायला मस्त लागतात. एवढ्या प्रमाणात मध्यम आकाराची 6-7 घावणं तयार होतात. आजचा हा साधासुधा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!